Hello, good morning. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण छान आहे. आज आपल्या मंजुषा ताईंनी एक प्रश्न विचारलेला आहे. त्या म्हणतात, हल्ली लग्न ठरवणं हा चिंतेचा विषय झालेला आहे, ह्याच्याबद्दल जरा उलगडा करा ना म्हणून. हो ताई, खरंच झालेलं आहे. I do agree with you. आता हा चिंतेचा विषय झालेला आहे. कोणासाठी झालेला आहे? पालकांना का मुलांना? हा पण जरा आपण बघण्याचा विषय आहे. आपण पूर्वीचे काळी गेलो तर आता आपली सर्वांची लग्न झाली तेव्हाची परिस्थिती काय होती? आई वडील बघायचे आणि त्यांना योग्य वाटलं की ते ठरवलेले मुलाशी किंवा मुलीशी आपली लग्न व्हायची. Am I right? सगळ्यांच्या बाबतीत हेच घडलेलं असणार, मला नक्की कल्पना आहे. आई वडील ठरवायचे, योग्य असलं की ते म्हणायचे हे योग्य आहे, हे करूया, आणि आपणही त्याला काही प्रश्न विचारत नव्हतो किंवा आक्षेप घेत नव्हतो. त्यांचे होला हो मिळवून ही लग्न व्हायची. आणि लग्न झाल्यावर दोन्ही मुलगा आणि मुलगी पण व्यवस्थित ॲडजस्टमेंट करून राहायचे. हा काळ कधीचा होता? पूर्वीचा, आपल्या लग्नाच्या वेळेचा. नंतर काळ बदलला. काळ बदलला म्हणजे बदल काय काय झाले? मुलं तरी शिकलीच, तेव्हाही बहुतेक मुलं शिकत होती. आत्ता मुली पण शिकायला लागल्या, त्या पण इंडिपेंडेंटली आपले पायावर उभं राहायला लागल्या. त्याच्याशिवाय आत्ताची पिढी आपले पिढीपेक्षाही खूप विचार करणारे आहेत. ते सगळे गोष्टींचा विचार करतात किंवा त्यांच्याकडे आधीच लिस्ट असते, मी लग्न करणार ते हा मुलगा असं असं पाहिजे किंवा मी लग्न करणारी मुलगी अशी अशी पाहिजे. हे त्यांच्याकडे ऑलरेडी रेडी असते. आणि त्याच्यामुळे लग्न ठरवणं हे चिंतेची बाब झालेली आहे आपल्याला, पालकांना, मुलांना नाहीये. आणि त्याच्याशिवाय पूर्वीचे काळी लग्न हे आपले आपले जातीत, आपले कम्युनिटीमध्ये व्हायची. आता मुलं मुली बाहेर नोकऱ्या करतात, एकमेकांना भेटतात, त्यामुळे त्यांना एकमेकांवर इंटरेस्ट वाटला, पसंत पडले तर मग आपण कोणी पुढचा विचार करत नाही. आपणही एवढेच आईवडील म्हणून म्हणतो, ओके, चांगले राहू दे, सुखानं राहू दे. हा बदल झालेला आहे, पण हा बदल चांगलेसाठी झालेला आहे असं मी तर म्हणेन. चांगल्यासाठी का झालेला आहे? अहो, लग्न झाल्यावर पूर्ण आयुष्य कोणाला घालवायचं असते एकत्र? त्या दोघांना घालवायचं असते ना. त्यामुळे त्यांचं थिंकिंग, त्यांच्या पसंती, त्यांच्या आवडीनिवडी हे महत्त्वाचं आहे. आणि आत्ताची मुलं मुली खूप खूप विचारी आहेत. मी का म्हणते का म्हणजे माझा हल्ली खूप संबंध यंग जनरेशनशी येतो. बरीच जणं माझे विद्यार्थी who are in their youth now, ते माझ्याशी संवाद साधतात. काही प्रॉब्लेम असले तरी बोलतात. आईवडिलांना सांगायच्या आधी कधी कधी माझ्याशी बोलतात. ते एवढे माझे जवळचे असल्यामुळे मी त्यांचे प्रॉब्लेम्स किंवा त्यांची विचारसरणी अगदी व्यवस्थितपणे जाणते. त्यांचा हल्ली जातीपातीवर विश्वास नाही, त्यांना कशाची अपेक्षा नाही. हुंडा पाहिजे, अमुक पाहिजे ही अपेक्षा काही नाही. उलट ते निम्मा निम्मा खर्च घालून लग्न करायला सुद्धा तयार आहेत. आपल्या वेळेला मुलाकडची बाजू म्हणजे अगदी जरा वर, मुलीकडची बाजू म्हणजे नाही. हल्लीची मुलं तसं मानत नाहीत. ह्याच्याशिवाय त्या सर्व गोष्टींचं आधी एकमेकांशी बोलून विचार करतात. कुठलंही राहणीमान असू दे, त्यांच्या आवडीनिवडी असतील किंवा उद्या लग्न झाल्यानंतर फायनान्स मॅनेजमेंट कसं करायचं हे सुद्धा ते एकमेकांशी बोलतात. अहो, आपल्या वेळी आपल्याला धाडस होती आधी. एक म्हणजे आपण आधी बोलतच नव्हतो, बोलायला संधी दिली तरी पैशाचं मॅनेजमेंट वगैरे बोलणं एवढं आपल्याकडे धाडस होतं नाही आहे, बिलकुल नव्हतं. पण आत्ताच्या मुलीसुद्धा मुलंसुद्धा खूप खूप चांगले आहेत. प्लस पॉईंट आहे, मला तरी तर आवडले. का म्हणजे नंतर कुरुकुरू करत बसण्यापेक्षा आधी सगळं क्रिस्टल क्लिअर असलेलं बरं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे मी म्हणेन जनरेशन गॅप असेल, त्यामुळे आपल्याला हे चिंतेचं वाटते. का म्हणजे आपल्या आईवडिलांना हे काही प्रॉब्लेम नव्हते, ते बघायचे कुठे काय हे झालं, सगळं फॅमिलीज मॅच झाल्या, हे झालं की लग्न ठरलं, बाकी काही प्रॉब्लेम नव्हता. आताच्या मुलींना तसं नाही चालत. आता मेन आधी त्यांचं ते एकत्रात भेटतात. मोठे सिटीजमधनं तरी हल्ली मुलं मुली स्वतः आधी दोघंही एकमेकांना भेटतात, त्यांना पसंत पडलं तर नंतर सगळं मोठे बोलणी करायची नंतर असतात. आपल्या वेळी मोठेच सगळं करणार, त्याच्याप्रमाणे लग्न व्हायचं. त्यामुळे आपल्याला हा चिंतेचा विषय झालेला आहे, पण हल्लीचे मुला मुलींना हा चिंतेचा विषय झालेला नाही. आणि एक कारण आहे, एस्पेशली मुलांना मुलगी मिळणं, एस्पेशली शेतकरी किंवा बाकी काही कॅटेगरीतले मुलांना किंवा खेडेपाड्यातनं राहणारे मुलांना, स्मॉल सिटीजमध्ये राहणारे मुलांना मुली मिळणं अवघड झाले. का मुलींची संख्या कमी झालेली आहे आणि मुली पण सगळ्या शिकलेल्या आहेत, त्यामुळे त्यांना पण शहराची ओढ असते का तिथे त्यांना नोकरी करता येईल, त्यांचं प्रोग्रेस होईल म्हणून. हे पण एक प्रॉब्लेम ते आलेलं आहे. का मुलींची संख्या घटलेली आहे. आपण मुलगी नको मुलगी नको म्हणून मागे लागलो, त्याचं फळं आता दिसायला लागलेले आहेत. हे एक कारण आहे. आणि एक कारण मी म्हटलं तसं हल्ली मुली पण मिळवणाऱ्या आहेत, त्यामुळे त्यांना पण लग्न व्हायलाच पाहिजे असं बिलकुल नाही आहे. माझे मनासारखा मिळाला की ठीक आहे, नाही ते नको, माझं मी राहते, हे थिंकिंग आहे. इन the same way मुलांचं पण अशीच विचारसरणी आहे. लग्न करायचं असलं तर मला पाहिजे किंवा मला हवी तशी मुलगी मिळाली तर मी लग्न करणार, नाही ते मी लग्न करणार नाही. ही त्यांची विचारसरणी आहे. आपल्या वेळेला लग्न म्हणजे मॅन्डेटरी, कंपल्सरी असं कन्सिडर केलं जायचं, पण आत्ताचे मुलांना लग्न हे काय मॅन्डेटरी किंवा कंपल्सरी असं वाटत नाही. आपले मनासारखं मिळालं ठीक, नाही नाही माझं मी एकटा राहतो किंवा माझं मी एकटी राहते, ही विचारसरणी आत्ताचे मुला मुलींची आहे. का? आत्ताची मुलं आणि मुली इंडिपेंडेंट विचाराची आहेत. त्यांना त्यांचे विचारसरणीप्रमाणे सगळं पाहिजे असते. ह्याच्यामुळे आपल्याला वाटते हे जरा म्हणजे बऱ्याच गोष्टी बघाव्या लागतात. आपल्या वेळेला it was very easy, not at all complicated. आईवडिलांनी बघितलं, आईवडील काय बघायचे सहसा, घरदार व्यवस्थित आहे, मुलीला खायला प्यायला कपड्या लत्ता मिळतो, ठीक आहे, बस एवढंच. पण आत्ताची मुलं मुली एवढंच नाही आहे, बऱ्याच गोष्टी बघतात. एवढंच काय, तू कुठल्या शहरात राहणार आहेस, इथून असते, तुझं स्वतःचं घर आहे का, किंवा स्वतःचं घर असलं तरी तुझा हप्ता किती कट होतो, हे सगळं सगळं विचारलं जाते. आपण कधी अशा गोष्टी विचारलेल्या होत्या? त्यामुळे आपल्याला म्हणजे आई वडिलांना वाटते लग्न ठरवणं म्हणजे जरा चिंतेचा विषय आहे. पण हा तेवढा चिंतेचा विषय नाही आहे. शेवटी त्यांना आयुष्य काढायचं आहे, त्यांना आपलं जीवन पुढे न्यायचं आहे. त्यामुळे त्यांचे विचारांना, त्यांचे पसंतीला आपण हो म्हणायला पाहिजे आणि तेही सांगितलेले, तेही हो म्हटलेले पार्टनरशी आपण त्यांचं लग्न अरेंज करून द्यायला पाहिजे. माझं तर मत हे आहे. आता तुम्हाला ह्याच्याबद्दल काय वाटते एवढं नक्की कळवा मला. अच्छा, have a good day.